अहो मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये जर भरीत खाल्लं नाही तर काय खाल्लं मग? मस्त चविष्ट भरीत, गरमागरम पुऱ्या आणि त्याच्या सोबतीला मस्त थंडगार असा रायता. चला तर मग सुरुवात करूया मस्त बेतला. त्याच्यासाठी का बाजारातनं वांगे आणले तर बघा वांगे देखील कशा प्रकारे निवडायचे हे तुम्हाला सांगते. आमच्या खानदेशामध्ये असे मोठे मोठे वांगे येतात, तर जे आपल्या हाताला हलके लागतात ना ते वांगे निवडायचे आहे. आणि वांगे निवडताना हिरवेगार न निवडता पांढरे जे वांगे असतात ते घ्या, म्हणजे ते वांगे खायला चविष्टही लागतात. आणि हलके वांगे घेतले तर त्याच्यामध्ये बिया कमी निघतात बरं का, गर जास्त असतो. तर जेवढे हलके वांगे असतील तेवढं भरीत टेस्टी लागतं. तर बघा आपल्याला भरीत करण्यासाठी वांगे स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्याला आता आपल्याला चाकूने छिद्र पाडून घ्यायचे आहे बरं का, म्हणजे चाकू टोचून घ्यायचा आहे सगळ्या वांग्यांना. आणि जो देठाचा भाग आहे तो देठाचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. जर वांगे तुम्ही डायरेक्ट चुलीवर भाजत असणार तर देठ तसंच राहू द्या, पण इथे आता माझ्याकडे चूल मांडायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथे गॅसवरच भाजणार आहे. बघा चुलीवर बनवलेल्या वांग्याच्या भरताचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मी सगळ्या देठांचा भाग काढून घेतलेला आहे आणि आता त्या वांग्यांना वरतून तेल लावायचं आहे आपल्याला, म्हणजे वांगे हे आपल्याला तव्याला किंवा कढईला चिटकणार नाही खाली. दोन वांग्यांना तेल लावलं गेलेलं आहे, तर ते वांगे आता मी तव्यावर भाजायला ठेवलेले आहे. तर बघा वांगे भाजायला ठेवताना आपण तेल लावलेलं आहे आणि वरतून त्याला झाकण झाकायचं, म्हणजे वांगे लवकर वाफले जातील. तर बघा आता कढईमध्ये मला दुसरे वांगे वाफायला ठेवायचे होते, त्यामुळे ते देखील मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांना चाकूने आतपर्यंत छान छिद्र पाडून घेतलं. आणि बघा त्यालाही तेल लावून आपल्याला कढईमध्ये वाफायला ठेवायचे आहे वांगे. दोन्ही साईडला वांगे भाजायला ठेवल्यामुळे आपला काय होणार आहे, वेळ वाचेल आणि भरीत अगदी झटपट होईल बघा. तर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला झाकण काढून वांग्यांची जी खालची साईड आहे ती पलटून घ्यायची आहे, म्हणजे वांगे लवकर वाफले जातील बघा आणि सर्व साईडने छान आतपर्यंत शिजतील ते. तर बघा पुन्हा एकदा आपण झाकण झाकून पाच दहा मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. ह्या प्रकारेच आपण दुसऱ्या वांगे देखील आता त्यांची साईल परतून घेऊ आणि तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तर बघा वांगे पलटल्यानंतर इतके सुंदर एक साईड वाफली गेलेली आहे, अगदी आपल्याला अशीच दुसरी साईड देखील वाफून घ्यायची आहे, म्हणजे साल लवकर निघतं बरं का मैत्रिणींनो, आणि खायला टेस्टी देखील लागतं. तर बघा आपले वांगे वाफताय तोपर्यंत बाकीची तयारी करूया. त्याच्यासाठी मस्त हिरवीगार कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात आपल्याला निवडून घ्यायची आहे बघा. तर जो खराब भाग किंवा पिवळे पानं आहे ते आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहे.
आणि कांद्याची पात व्यवस्थित निसून घेऊ बघा. तर मी तुम्हाला एक दोन आपलं काढून दाखवते. तर जो मागचा कांद्याचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि खराब सगळे त्याचे पानं काढून व्यवस्थित आपल्याला या प्रकारे कांद्याची पात स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, या प्रकारे आपल्याला अगदी सर्व कांद्याची पात अशीच स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे कापायला वेळ लागणार नाही. तर मैत्रिणींनो, ही कांद्याची पात पण बरेच जण काय करतात, पहिले चिरून घेतात आणि त्यानंतर धुवायला घेतात. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही आहे. कांद्याची पात आपल्याला पहिले चिरून घ्यायची आहे, म्हणजे खराब पाट सर्व काढून घ्यायचं आहे. तर एकदम पटकन कांद्याची पात ही कशी निवडली जाईल त्याच्यासाठी मी एक ट्रिक सांगते तुम्हाला. तर बघा, जो आपला मागचा शेपटीचा भाग आहे तो पटापट सर्व काढून घ्यायचा आहे आणि एकसाथ आपल्याला तीन ते चार पाच कांद्यांचा काढला गेला म्हणजे त्यांचा खराब पातीचा भाग काढायला वेळ लागत नाही. ह्या प्रकारे कांद्याची पात साफ करायची आहे. पण मध्ये मध्ये मी वांगे देखील बघत होती. तर बघा, कढईतले वांगे देखील मस्त वाफून झालेले होते, तर त्याची साईड चेंज केली. कढईतले वांगे बऱ्यापैकी आता वाफलेले आहे. तर आता एकदा तव्यातले वांगे पाहिले तर मस्त वांगे आता सर्व साईडने छान भाजून झालेले होते. तर त्यांना मध्यभागी कापून ठेवायचे आहे, म्हणजे थोडे थंड होतील बघा. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण बाकीचे काम आटपून घेऊया. इथे कांद्याच्या पातीचा आता मागचा जो खराब भाग होता आणि खराब पाने होते ते सर्व काढले गेलेले आहे. तर ही कांद्याची पात आता आपल्याला चिरायच्या पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतलेली कांद्याची पात आता कोरडी केली, त्यानंतर तिला मस्त बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, तर चिरताना जो मागचा कांदा असतो तो जाडसर जर असेल तर ह्या प्रकारे पहिले चिरून घ्या आणि चिरून झाल्यानंतर आपल्याला अगदी बारीक व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे कापते आहे, म्हणजेच तुम्हाला जेवढं बारीक कापता येईल तेवढी बारीक पात आपल्याला कापून घ्यायची आहे. जेवढी कांद्याची पात बारीक असेल तेवढी ती लवकरही शिजेल आणि कचकच लागणार नाही बघा. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मिरच्या भाजायला ठेवल्या. तर ज्या तव्यामध्ये आपण वांगे भाजले होते त्याच्यातच थोडंसं आपल्याला तेल घालून अजून मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मी जवळपास पाच लोकांसाठी वांग्याचं भरीत बनवते आहे आणि भरीत हे एकदम तिखट बनवते, मस्त झणझणीत. त्यासाठी मिरच्याही भरपूर घेतलेल्या आहे बघा. तेव्हाच तर भरीत हे मस्त झणझणीत येईल आणि त्याच्या सोबतीला मस्त आपण रायता बनवणार आहे. तर ही डिश एकदम परफेक्ट असते बरं का मैत्रिणींनो. जर तुम्ही ही डिश एकदा चाखली ना तर त्या दिवशी तुम्ही दोन चार घास जास्तीचे खाल बघा. तर बघा, हे मिरच्या भाजत असताना यात आता मी लसूण देखील घातलेला आहे. लसूण देखील भरपूर घालायचा आहे, पण मिरच्या भाजून झाल्यानंतरच लसूण घाला आणि दोन पाच मिनिटांनी आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे. दुसऱ्या साईडला वांगे देखील थंड झालेले होते, म्हणजेच आपल्याला कोमट वांग्यांचे साल काढायचे आहे बघा. तर वांगे जर कोमट असले ना तर साल अगदी झटपट निघतं आणि भरताचा कलर देखील आपला चेंज होत नाही. जर आम आपण वांगे जर पूर्ण थंड होऊ दिले तर त्याचा जो काळपट भाग असतो त्याच्यामुळे भरीत हे काळसर दिसतं बघा मैत्रिणींनो. तर आपल्याला सर्व वांग्यांची साल ही झटपट काढून झाल्यानंतर वांग व्यवस्थित फोडून बघायचं आहे. जर काही खराब पार्ट असेल किंवा त्याच्यामध्ये बिया जर जास्त निंबर असतील तर तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि जर कोवळ्या बिया असतील तर राहू दिल्या तरीही हरकत नाही. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स फॉलो करून वांग्यांचं आपल्याला साल काढून घ्यायचे आहे बघा. तर सर्व वांग्यांची इथे मी आता साल काढून घेतलेले आहे. तुम्ही देखील असंच करा, म्हणजे वांग्याचा कलर चेंज होणार नाही मैत्रिणींनो. तर सर्व वांग्यांचे साल काढून झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये आपण ज्या मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेलं होतं त्याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. मिरच्या आणि लसूण ओबडधोबड ठेचून झाल्यानंतर आपल्याला त्या खलबत्त्यामध्ये जे आपण वाफवलेले वांगे होते त्या वांग्यांचा गर देखील ठेचून घ्यायचा आहे. म्हणजेच वांग्यांचा गर हा एकदम मऊ होऊन जाईल, एकसारखा होईल आणि वांग्याचं भरीत खायला एकदम मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखं लागेल बघा. तर मस्त वांग्याचं भरीत आपल्याला एकसारखं लागण्यासाठी आपण खलबत्त्यामध्ये एकदा ठेचून घेणार आहे. आमच्या घरी गावाकडे बडगी असते, त्याच्यामध्ये वांग्याचं भरीत हे ठेचलं जातं, पण माझ्याकडे आता इथे सध्या बडगी नाही आहे, त्याच्यामुळे मी खलबत्त्यामध्येच ठेचून घेते आहे. तर त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. खानदेशामध्ये स्पेशल बडगी ही यात्रांमध्ये असते आणि तिच्यामध्ये ठेचा किंवा भरीत एकदम टेस्टी लागतं बरं का मैत्रिणींनो. सर्व पूर्वतयारी झाल्यानंतर आता आपण मस्त भरताला फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घातले आणि त्यात भरपूर आपल्याला शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे बघा. आणि हे शेंगदाणे मी मुद्दाम एका वाटीमध्ये साईडला ठेवले म्हणजे ते कुरकुरीत राहतील भरपूर वेळ. तर बघा, जो आपण मिरचीचा आणि लसणाचा ओबडधोबड ठेचा केला होता ना, तो ठेचा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर इथे तेल हे जास्त तापलेलं असेल तर गॅस बंद करायचा आहे. थोडं तेल आपल्याला कोमट करायचं आहे आणि त्यानंतरच त्यात ठेचा घाला बरं का, नाहीतर ठेचा ना पूर्ण जळून जाईल. तर आता तेल मी थोडं थंड केल्यानंतर यात ठेचा घातलेला आहे. त्यानंतर यात आता आपल्याला घालायची आहे कांद्याची पात. कांद्याची पात घातल्यानंतर एकसारखा चमचा हलवत राहायचा आहे कढईमध्ये, म्हणजेच कांद्याची पात ही कढईला चिटकायला नको बघा. तर कांद्याची पात देखील आपल्याला पूर्ण शिजून घ्यायची आहे, त्यानंतरच यात आपल्याला भरीत घालायचं आहे. कारण कांद्याची पात जर पूर्ण शिजली नाही तर कांद्याचा वास देखील येतो आणि खायला ती दाताखाली कचकच लागते. तर बघा मैत्रिणींनो, इथे पूर्ण कांद्याची पात शिजून घ्यायची आहे. तर कांद्याची पात लवकर शिजण्यासाठी मी यात घातलं आहे चवीनुसार मीठ, म्हणजेच कांद्याच्या पातीला लवकर पाणी सुटेल आणि कांद्याची पात लवकर शिजेल बघा.
तर बघा कांद्याची पात आता मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायची आहे. तर कांद्याची पात इथे आता पूर्ण व्यवस्थित शिजून झालेली आहे. तर मी यात घालते आहे ठेचलेल्या वांग्यांचा गर घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच कांद्याची पात आणि वांग्याचा गर एकमेकांमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. तर बघा हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात घालते आहे मी भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीने चव देखील खूप छान येते बरं का मैत्रिणींनो. तर एकदम भरीत आपलं चविष्ट लागणार आहे. त्यासाठी मी घातली आहे कोथिंबीर आणि दोन पाच मिनिटांसाठी आपल्याला गॅस आता चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे, कारण आपले वांगे ऑलरेडी वाफलेले आहे. तर हे बघा आपलं गरमागरम वांग्याचं भरीत आता रेडी आहे. तर वांग्याचं भरीत तर झालेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते. तोपर्यंत आपण रायता बनवण्यासाठी दह्यामध्ये मी इथे अर्धी वाटी साखर घातलेली आहे बघा. तर हे दही आता आपल्याला साखर मिक्स करून आणि थोडं मीठ देखील घालायचं आहे यात चवीनुसार आणि हे आपल्याला थंड करायला आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण कळण्याच्या पुऱ्या करण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर बघा कळण्याचं पीठ हे या प्रकारे असतं. तर बऱ्याच जणांना म्हणणं असतं की ताई कळण्याचं पीठ काय असतं. जर तुम्हाला कळण्याच्या पिठाची रेसिपी हवी असेल ना तर प्लीज मला एक कमेंट करा, मी तुमच्यासोबत नक्कीच ती रेसिपी शेअर करेल. तर बघा इथे मी तीन वाट्या कळण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पुऱ्यांना छान वाक येईल बघा. तर आता इथे कळण्याचं पीठ घेतलेलं आहे, यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त आपल्याला मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण अगदी भाकरीचं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं सैल पीठ आपल्याला इथे मळायचं आहे मैत्रिणींनो, म्हणजे पुऱ्या लाटणं अगदी सोपं जाईल बघा. ह्या पिठामध्ये उडदाची डाळ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे या पुऱ्यांना छान वाक येतो आणि खायला देखील एकदम खमंग आणि स्वादिष्ट लागतात बरं का मैत्रिणींनो. तर बघा इथे मस्त असं मऊ आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर या पिठाला आपण थोड्या वेळ आता तेल लावून ठेवूया, म्हणजे पीठ व्यवस्थित मुरून जाईल. आणि बघा या प्रकारे मी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, इतकं मऊ मी पीठ भिजवलेलं आहे. आता पीठ तर मळलं गेलेलं आहे, पण घरातली सर्व मंडळी जमली की गरमागरम पुऱ्या काढूया. तर बघा रायता बनवण्यासाठी मी काय केलं, इथे एक काकडीची वरची साल काढून घेतलेली आहे आणि काकडी आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये चिरते आहे तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदा मी इथे मीडियम साईजचा घेतलेला आहे, बघू शकतात तुम्ही. त्याप्रमाणेच आपल्याला कोथिंबीर आणि कोवळी हिरवी मिरची देखील आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. त्या सोबतीलाच मस्त लाल असे डाळिंबाचे दाणे, डाळिंबाचे दाणे जर असले ना मैत्रिणींनो तर रायता खायला तर मजा एकच नंबर येते बघा. तर बघा नसले तरीही काही हरकत नाही, पण असले तर खूपच चांगलं. तर अगदी बारीक अशी काकडी, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. हे सर्व जिन्नस आता दह्यामध्ये टाकून आपल्याला चमच्याच्या मदतीने मस्त हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच सर्व पदार्थ एकमेकांमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. तर बघा आता दही भरपूर घट्ट दिसतं आहे, पण जेव्हा आपण हे सर्व काकडी, का कांदा, टोमॅटो वगैरे घातलेला आहे त्याच्यामुळे आपला रायता हा थोड्या वेळाने त्याला पाणी सुटेल. तर बघा मैत्रिणींनो, बरेच जण यामध्ये पेरू पण घालतात, पण पेरू घातल्यामुळे पण चव खूप छान येते. तर बघा आता रायता हा फ्रीजमध्ये ठेवून देऊ, तोपर्यंत आता मस्त गरमागरम पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर बाकीच्या पुऱ्या तर लाटल्या गेलेल्या आहे, तर आता उरलेल्या पुऱ्या मी लाटून घेणार आहे. पुऱ्या लाटून ठेवल्या म्हणजे कसं आहे, तेल एकदा गरम झालं की झटपट अशा पुऱ्या आपल्याला लाटणं सोपं पडतं. मी एकटी असल्यामुळे मी सर्व पुऱ्या इथे लाटून ठेवलेल्या आहे. आता दुसऱ्या साईडला तेल देखील गरम करायला ठेवलं होतं, तर तेल मस्त कडकडीत गरम झाल्यामुळे त्यात मी आता एक एक करून पुऱ्या तळून घेते आहे. तर बघा मैत्रिणींनो, कळण्याच्या पुऱ्या जेव्हा तळतो ना तेव्हा त्याचा इतका खमंग सुवास येतो घरामध्ये, तर इतका खमंग वासानेच पोटातली भूक अजून वाढून जाते. तर बघा मस्त लालसर होईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर छान एक साईड फुलली की दुसरी साईड प तळून घ्यायची आहे. तर पुरीला रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर लालसर पुरी याप्रमाणे झाली की पुरी काढून घ्यायची आहे. या प्रकारेच आपल्याला सर्व पुऱ्या गरमागरम तळून घ्यायच्या आहे. संपूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल ना, तर एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.